आ, नमस्कार आ, मी संजीवनी सुहास पुदाले आ, मी सुहास आ, पुदाले या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर मिळालेली आहे मी बाळासाहेबांचं बाळासाहेबांचे से आभारी मानते तर माझं शिक्षण बीएससी बी एड झालेलं असून या मध्ये मी गेली पंचवीस वर्ष म्हणजे लग्न पंचवीस वर्ष झालेले आहेत तर मी वसंतजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळामध्ये स्कूल इंग्लिश मी संचालिका म्हणून गेली सतरा वर्ष काम पाहत आहे तर माझे दीर वैभवरावजी पुताले साहेब आणि माझे मिस्टर सुहासजी पुदाले साहेब आणि माझे सासरे मान्य वसंत किल्लासवाशी वसंतरावजी पुदाले दादा यांचा जे मध्ये यांनी जी कामं केलेली आहेत हे जे जनतेची सेवा के ले के केलेली आहे के ते गेले मी वीस वर्ष पंचवीस वर्ष माझे लग्न झाल्यापासून बघत आहे तर मलाही वा असं वाटलं की काहीतरी या लोकांसाठी केलं पाहिजे समाजाची सेवा केली पाहिजे म्हणून मी या क्षेत्रात उतरलेले आहे हे पद मी स्वीकारलेलं आहे तर पलूस जनतेला माझी खरोखर कळकळीची विनंती आहे की या सगळं माझ्या सहित सर्व वीस नगर सेवकांना त्यांनी निवडून बहुमताने निवडून द्यावं ही पलूस जनतेला मी त्यांच्याकडून इच्छा व्यक्त करते आ, धन्यवाद जय जय माझं शहराबाबत असं विजन आहे की गेली आता हे सगळे आपले पार्टीतले लोक बरेच काही या शहरातली काम केलेली आहेत बाळासाहेबांच्या बरोबर आज आ, मला असं वाटतं की काही स्वच्छता वगैरे जे आज आ, रस्ते लाईट वगैरे या शहरामध्ये आणलेलेच आहेत परंतु काही काम जरी शिल्लक का राहिलेले असतील जर गोर गरिबांची सेवा जरी काय करायची असेल तर ते मी माझ्या परीने करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे आणि हे मी आश्वासन सगळ्यांना देते धन्यवाद